बया, ही बी लाकडं अशी काय
ए, अगं लाकडं फेकते का काय करते? बावळट झाली काय? डोक्यात गेली काय तू जरा?
काय लाकडं फेकते म्हणजे रस्ता काय तुझ्या बापाचा आहे?
मग काय तुझ्या बापाचा आहे काय?
मग फेकणार मी, काय बी करणार, तुला काय करायचंय?
काय करणार म्हणजे माणसं जाते आमच्या इथून.
मग जाऊ दे की माणसं, त्यांना तिकडून बी जागा आहे की जायला.
हा, तिकडून जागा आहे, गाड्या पेड्या खाली आले आणि गाडीला काय झालं म्हणजे?
काय नाही होत, गाड्यांचे टायर किती मजबूत असतात माहित नाही तुला?
हा, लय गुणाची ग तू बाय.
अगं बाई, तू बी लय गुणाची ग बाई.
गपचूप बसा, माझ्या नादी लागू नको. ती पटकन उचलायचं आणि तिकडे घरात टाकायची तुझ्या.
आय ए बोट कोणाला दाखवते ग? तुझ्या घरात टाक तिकडे लाकडं.
कुणाला दाखवती माझी? कुणाला दाखवती माझी? काय म्हणायची तुला?
हा, तुझा कचरा तू इथं टाकती तेव्हा मी सगळं खपून घेते, मग माझे लाकडं तिकडे टाकले की लय झोमतं ग तुला.
कुणाला दाखवती माझी? हा, कचरा टाकते काय मी इथं? माझा उखांडा आहे की तिकडं.
हा हा का, मग तिकडे टाकत जा ना तुझं तू.
हा, तुझा तू
अगं ये बाय, अगं काय चाललंय तो? हा, कशाला भांडत
काय चाललंय माझी?
बघा ना आजी,
याला कशाला भांडत कशाला काय भांडतीस ग कशाला? अगं नको ना भांडून जा ना घरी.
हा हा, मीच भांडते.
मग काय तर
काय बाय, नको भांडून काय बाय.
कुठून म्हातारी आली काय माहिती.
I bye, धरतो काठ्या.
बघ, मग काय तर असंच करायचं आजी. तिथला कचरा इकडे टाकते तेव्हा तिला नाही दिसत.
तुला त्या काठीनेच हाणलं पाहिजे बघ.
हा हा काठी न्या बरं, मी तुझ्या मार खाऊन घेईन.
आली आजीबाई लगेच, आजीबाई लगेच आली बाजू घ्यायला.
मग माझ्या नाही बाजू घेणार तर कोणाची घेणार?
हा, घेणार ना, घेणार घेणार गो, घेणार.
मग काय घेणार?
ए, काय करते रे?
लय गुणाची. हिला सांगा जरा, अहो कशी काटके टाकलेत बघा तिने रस्त्यात.
आणि इकडे आण का रस्त्यावर टाकी ती काय?
हा टाकले, काय करतात? तुमची बायको तर आमच्या इथं कचरा टाकते तेव्हा चालतं सगळं,
काय कर
अरे पाहिलं तर ईद बरे, पण मोकारी डोकं लावी ती कुठं बी काही करती,
तेव्हा काय नाही बोलत.
बुट कॅड.
रस्त्याला टाकी त्यात काय ती.
अय बुट्टी कोणाला बोलते ग? हीच घालन मग अजून उंच.
घाल ना बाई घाल, मी काय नको म्हणते काय तुला? घाल ना, माझे पैसे थोडी जायचे तर.
शांत बस, जास्त नाही बोलायचं.
तू शांत बस.
ए बोट खाली घेऊन बोलायचं काय?
हा हा हा
हटपट नाही करायची ना तर देईन मग.
ए, याला म्हणतात बुटी नार निद्या फार, याच्या काय नाद लागती?
हा ओ अहो कुठे तुम्ही?
हा.
मला काय म्हणते ते? जिभेला हाड आहे का तुमच्या?
अरे हाय तू, तुला काय कळत का? इकडे रस्त्यावर टाकी ती लाकड.
ए, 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 अरे काय कालवा लावला इथं?
अरे या बारकीला सांग,
काय बारकी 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 म्हणते मला?
आणि हे कुठं लय मोठे दावा.
तुम्ही लय उंची आहे मग.
ओ ओ वहिनी वहिनी
दोन्ही सारखीच आहे ती.
तुम्ही तरी कोणाला म्हणताय?
काय?
इकडे बरं तू. का वहिनी?
काय झालं भाऊजी, काय झालं?
काय नाही, आता का आता का?
इकडे इकडे माया बरोबर बोल.
अरे
ए इकडे बोल.
काय झालं?
अरे तुझ्या बायकोला समजून सांग.
काय तिने लाकडं टाकलेत काय रस्त्यावर?
मी
हे कळत का तुला? डोळे कुठे ते?
अहो माझ्या लाकडाचं
डोळे फुटले असते, डोळे फुटले असते.
तुला अक्कल नाही का? कशाला लाकडं टाकली तिकडे रस्त्यावर?
तुम्ही मलाच बोला, मी लाकडं टाकले. हा टाकले लाकडं, तिचा कचरा इथं टाकते, तिचं सगळं इथं टाकते, तेव्हा मी बोलते का?
अरे या बायकोला दाब नाही ते एक दिवस तुला आहे ना असं माणसात वागता नाही ईद भरच ही.
जर उच असतं तर मला वाटतं झाड मोडून टाकले असते काय रस्त्यावर.
मगाच्यापासून ऐकते मी बर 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 आहे मी बर काय करतात मग?
बायकोला काय म्हणतो का, एका ठोक्यात आउट करीन बघ तुला मी.
अरे तू काय ठोक्यात आउट करायचंय मला?
बघायचंय तुला, बघायचंय तुला.
तुझा अवतार बघून कळतंय ना तुला नीट चलणं जीवा आलंय आणि मला ठोका टाकायला लागला.
ती डेरीने सुधरत आहे का काय?
तुम्ही माझ्या ढेरीवर जाऊ नका, माझ्या हाताचा रट्टा असा लागतो ना आज बी. माणूस उठला तर बसत नाही.
अरे त्या हाताने काम केलं की याला गट्टे पाडले.
माणसं माणसं इकडे आहेत, तिकडं नाही, तर इकडे आहेत माणसं.
ती ती सरपण उचल, बाकीचे पांचे ध्यान नको.
तुम्हाला बोलतोय का त्याला बोलतोय ना?
काय उचलणार बिचलणार नाही आम्ही, तुम्हाला
अरे तुझं,
अरे अरे सगळ्या गावात तुम्ही तमाशा
एवढं वाटत होतं उचला.
एक एक बांग,
लावला काय? तुम्हाला काय आकले बिकले आहेत का नाही रे?
अहो याला सांगा ना त्यांनी काय केलंय बघा बघा तुम्ही
काय केलं?
एक बांग आणि एक बुटक.
काय या बारकीने
ए काय झक मारायला लागता की रस्त्यात त्याच्या?
अहो ते आमच्या दारात टाकते तेव्हा चालतं का?
आणि तिने कचरा टाकलेला चालतो का मग?
तुला काय अक्कल बिक्कल काय त्याच्या दारात कचरा टाकी ती?
कुणी कसा टाकलाय? ना ना, तुम्ही असतात काय इथं बघायला?
अरे अख्ख्या गावात
तुम्ही असतात काय इथं बघायला?
तो मला आत्ताच एक माणूस मला तो सुनांचे लय तिथं भांडणं चाललेत, काय भानगड झाली
ना ना,
हा, कुणाचे बांग चाल.
काय कळाना नेमकी. आणि तू मला अकल का बायला नाही ला धड्या, समजून सांग ना तिला जराशी.
अहो मी मग तिला समजून सांगतोय, पण वहिनींना पण कळलं पाहिजे ना. त्या आम्हाला भांडभांड भांडतात सकाळ सकाळ.
ही बारकी ना जरा समजून घ्यावा तिने. काय समजून
तिला बारकी आहे बारकी, तुम्हाला काय करते बारकी असणार मोठी आहे.
तुम्हाला त्या टायमाला म्हणत होतो जरा उच केली असती तर हे जरा बुद्धी जरा चांगली असती.
मग काय तर.
त्यांचा रुबाब बघा, रुबाब बघा.
पण उंच करून बी काय उपयोग झाला असता? ह्याच्यावर गेली असती माझी.
अहो वहिनी तुम्ही तर बोलूच नका.
कोणावर
तो तुमचं आहे ना नुसतं तोंड गोर आहे, तुमचं मन पूर्ण काळ आहे.
ही अहो ही बुद्धी दोन्ही सारखीच येत.
असू द्या असू द्या असू द्या.
अरे नाही नाही, पोरं कोणाची तुझीच आहेत का?
आता काय सांगायची, मग आपल्या घातली मुंबई बघितली मी.
काय तमाशा चाललाय का ह्यो?
काय बोलताय राव तुम्ही ह्या वयात शोभतंय का बोलायला तुम्हाला
मग
हा
असलं?
अरे मग काय वागत आणि काय भांडत झाला का? आम्हाला शेजाऱ्या पाजाऱ्याला
ना ना
अहो मी याला सांगत होतो तुझ्या बायकोला दाखव,
जरा राहू द्या इथं.
अरे या सुना नाही त्या काय दशनी इथं यांना दुपारी जायला पाहिजे दोन्हीला बी.
दिने हाकलो काय ठेवलं रे असल्या पोरी?
यांनी फार वाटोळ केलंय माऊ.
ओय, बायको ताब्यात ठेवता येत नाही काय?
हा, यांची बायको बघा किती ताब्यात आहे.
बायको ताब्यात आहे, तिलाच दाखवत होतो.
रोज आहे तर.
दुनिया
त्याची बायको निघून गेली, तुम्हाला काय करायची?
तेच तर स्वतःच ठेवायचं झाकून दुसऱ्याच्या बघायचं वाकून एवढंच येतं.
प्रतिष्ठित माणूस मी, प्रतिष्ठित.
प्रतिष्ठित.
असल्या पोरीला का कसं राहील?
म्हणजे आम्हाला सुद्धा नाही आमच्या, आम्ही गावचे भांडणं मिटत होतो, तुम्ही आम्हाला नाव ठेवायला लागले.
जावा जावा, स्वतःची घरची बघा अगोदर भांडणं काय आहे
गावचे
अरे घरचे भांडण मिटव बाबा आधी.
ती. हा
काल बायकोचा मार खात होता सिलेंडर वरून.
आईला.
लय हाणलं याला.
मग काय तर.
बघा बघा तोंड बघा, तोंड अजून पण सुजलेले बघा तोंड त्याच.
ना ना या असं
पण तुला काय माझ्या घरात तोंड घालायला तुला कोणी बोललं तिथं? जा ना बाबा तिकडं.
बघा ना, अहो जा तुमचं तुम्ही
अहो पण
ना ना या तुम्ही गावात मग बघत
काय गावात येऊन काय?
काय बघता बरं?
तुम्ही उचले उचले जा
काल काल भांडे घाशील होत.
हाय ना?
जा
आणि आता आले आपल्या खरकट साफ करायला.
हा हा.
घरी तुमचंच मिटवा ना, आमचं काय मिटवायचं?
अहो वहिनी मी तर परवा दोन धुताना पाहिलंय त्याला.
हा का?
हा
चेअरमन शिवाडा पाव खातोय हॉटेलला.
जा तुम्ही जा.
ते असल्या पोरी म्हणलं, मी म्हणलं काय हॉटेलात असतंय सकाळ संध्याकाळी या भाकरी
आणि वडापाव उधारी कोण उधारी वाचून येतात दिलं का?
अरे जेवणच नाही मला.
भाकरीच नाही तिथं, हॉटेलात असतं तिकडं मिसळ पावर.
नाही नाही, खा खा खा, बरं आहे, आम्ही कसं
तुम्ही एक काम करा, अय तुम्ही
अहो तुमची तर पांढरी झाली ना.
अरे बापाला तरी जरा
एक काम करा, चंपू गाबा आवरून दोघी बी इथून निघून जा.
काय
हक्कल
का?
आम्ही जाणार नाही, आम्ही जाणार नाही.
आम्ही नाही जाणार, आमचं घर आहे हे. जाऊ आम्ही.
मा नावावर हे सगळं समजलं का?
आपण जेवढं तुमचं हक्क तेवढं आमचं बी की.
हो ना ना, ऐका ना, ती घर सोडून गेली तर माझं कसं व्हायचं समजून.
अरे तू जातीस संग तुला काय जाळायचं काय मायापाशी इथं राहून?
ना ना तुम्हाला स्वयंपाक येतो का?
काय मापला मी करीन नाही तर काय काशीत घालाय ती घाली.
आणि मग मला कोण खाऊ घाली?
हे रोजचे किरकिर, रोजचे भांडण, गावात लोक नावं ठेवायला लागले.
अहो पण माझं काय?
तुझा ना तिच्या माग.
बघा मी तुम्हाला सोडून गेले तर परत येणारच नाही.
आम्ही पण नसते
नाही नाही ना
ना ना ती
येत मग.
ना ना मी काय म्हणतो, तुम्ही ती एखादी बघा ना आता.
म्हणते ना
काय काय? अहो एवढं झालंय बस का, की अजून पाहिजे तुम्हाला?
ना ना एक मम्मी आणा ना मला.
असं का?
हा
बर बर,
अ काय येड
जाऊ दे जायचं ते
हिला तू घेऊन येतो, घेऊन येतो, घेऊन येतो.
लागलं काय?
आणता.
पागल फिगल झाले काय?
तुम्हाला झटक्यात दाखवतो जरा शिकता तुम्ही जागेवर नाही
हा या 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 तुम्हाला आता म्हातारपणी कोण नाही भेटणार.
लेकर गेलेत बापावरच.
लागले सांगायला जणू काय लई तरुण, जणू काय मी बिंडा
तू चालली
हा बस त्यांच्या मागायला पोरी फिदा असे करतात.
राजबिंडा. हा
मग यांना हाकून द्यायचं का?
कोणाला?
लागले सांगायला.
बायकांना आपल्या हाकलायचं नाही नाही.
काय नाही नाही, मी नसते जात इथून घरातून.
काय करू ना?
अरे दिसायला तीच बरे, पण लयच वाटवाट करते रे.
अहो मी त्या ती चूक तुम्हीच केली.
आता
मी नको म्हणत होतो याला ही बायको. तू म्हणले नाही नाही पोरगी हाय बारीक पण जरा हुशार आहे.
पण मला
ती बुद्धीनेच वाढलेली नाही तर
अरे तुमचं जाऊ द्या, मला आवडली ना.
ए, काय भांडणं चालले तुमचे? मी बायको बनायला तयार आहे तुमची. जाऊन द्या,
नाही
अगं बाई, आता ही नवीन कोण सासूबाई?
जाऊन द्या यांना. निघा दोघं.
आली आम्हाला मम्मी,
हा निघा, दोन्ही फिनदाड्या काढून टाका.
बाबा बाई,
आम्हाला जेव घालता ना.
हा ह्या दोन्ही फिंदऱ्या इथं नाही पाहिजे आपल्याला.
आम्ही नाही जाणार, आम्ही जाणारच नाही. पण आम्ही जाणारच नाही.
हाय हाय
अरे बाबा तुझं तू बघ,
काय करायचं करून घ्या.
हाय हाय, नानांच्या माग बाई फिदा लई येत बाई.
मी नाही सोडणार बायकोला माझ्या,
हा
मी नाही सोडणार बायकोला माझ्या.
ना ना पैशावाला आहे त्याच्यामुळे फिदा कोणी होईल.
हा मग
तेच तर.
ना ना बघू पाशी
तुमच्या
बाबा
तोंड घेऊन आले परत तिथं.
आता आता आयती मम्मी आली तुम्हाला.
बाई तुम्ही कुठं आले आता?
हाय तुमच्या इथं मागची.
तुम्हाला दुसरं घर नाही सापडलं?
नाही नाही, मला लय पटले तुम्ही. आता
मला एक तर दोन टाइम भेटत होतो, तिथं मार खायची पळी आणतात.
मी 3 टाइम देईन तुम्हाला.
तुम्हाला कोण लावलं इकडे? संजून लावलं?
हा
3 टाइम जेवायला.
मग आता नाना काय करू मग?
हे 2 टाइम देत होते ना, मी 3 टाइम देईन. आणि खारी खोबरं बी देईन तुम्हाला 2 टाइम.
बाबो बापरे, मग काय आता गोड गोडच सगळं.
घ्या
आता काय खारे खोबरं आहे, तिथे चालू होती.
हा मग सगळं सगळं गोड गोड आता.
चिचा झालं.
अरे कोण बाई पाठवली भाऊ इकडे?
आता काय बाबा, कैऱ्या बेऱ्या आणून
चालून संधी आली.
ना
ठेवा लागतील.
अरे पोरांना
संधी सोनं करा,
काय सोनं कर
पोरी भेटत नाही भाऊ.
घ्या सोनं सोनं करून.
बाय बाय गोरी पान.
तुमच्या संधीचं सोनं करा, जा निघा.
आम्ही नानासाठी एवढं केलंय, जेव्हा जुडदार आमचा.
हा अहो तुम्ही तुमच्या घरचं खरकट साफ करा,
तुम्ही निघा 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 तुम्ही.
दोन दोन पोर आणि ते
तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला?
अगं रोज साफ करते ती.
सुनाला तरी हॉटेलात माणूस जेवायला.
तुम्हाला जायचे ना, जा बाई का मागे पळा.
आम्हाला नाही जायचं आता.
ना ना मला पदरात घ्या.
चेअरमन बामणाला सांगा दोन हाराचं ते नियोजन करा.
पदरात काय
जुळलं आमचं आता. आता बघा तुम्ही दादा.
काय काय करू यांना
मदरात नाही खिशात म्हणा.
नाही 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 काही नाही, तुम्ही तुमचं बघा आता, घरून
ठेवू का काय?
ऐ तू खालच्या मळ्यात सपार बांध.
निघायचं तुम्ही.
ए भाऊ, आणि तुम्ही तिकडे वरच्या मळ्यात कोपात निघा.
हा हा हा
ही घरात आहे ना, हे राहणार जोड.
आणि सर गावात सांगा म्हातारपणी सासऱ्याने केली बायको.
ना ना नाही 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 नाही, असलं जमणार नाही, असलं नाही जमणार, असलं
नाही तर सांगावंच लागल.
आम्हाला जेवाय घालीत
जमणार नाही.
हा मग काय तर.
जा कधी मध्ये.
हा घालेल ना मग चहा पाणी जेवण खावा.
मग म्हातारा वडापाव खायला गावात ती जमत काय?
आपण मी भाकरी घालते ना.
बरं बरं,
का मग का
येड्यांनो आकली तुम्हाला काही? ती माई मानलेली बहीण आहे,
अयो.
हा.
तुमच्या आकली उतरा करता ती इथं आली.
हो.
ती काय फालतू बिलतू समजतात काय तू?
तुम्ही आम्हाला टांगा निघाले.
डोक्यावर ठोके आले का ठोक?
इकडं हो.
नाही, नाही, डोके ठिकाणी आले का तुमच्या आता?
नाना.
आले आले.
खरंच आमचं लय चुकलं बरं का.
बायकांना जरा
आता आम्ही तुम्हाला वडापाव नाही तर मग तुम्ही जे म्हणता ते खाऊ घालू आम्ही तुम्हाला, है ना?
का?
हा, खरंच.
रोज तुमचे भांडणं, रोज किरकिऱ्या, रोज सगळं
अरे सांग ना.
नाही, नाही,
सगळं गाव ऐकत आहे रस्त्यावर लोक बका बका बघत आहे. तुम्हाला आकली तर काय दोघी जण नुसत्या गाणी होईन नाचतात तुम्ही सकाळ संध्याकाळ.
हिला सांगत जा मग नाना.
तिला काय सांगून तुला काय अक्कल नाही का? तू मोठी आहे ना तिच्यापेक्षा थोडंफार तरी भान ठेवायला पाहिजे ना तू.
हा, मोठीने समजून घेतलं पाहिजे.
तिने लाकडं टाकायचं उचलून फेकून द्यायचे आपल्या तिकडं. का जमत नाही तुला?
काय एवढं वाढलं असतं का? तो जर उचलून तिकडे टाकले असते
चुकलं.
तुमच्या भावाला सांगा समजून.
बरं ते सगळं जाऊ.
ए, अरे गप ना तू.
हो शांत बसा की तुम्ही.
आता काय केले मी?
चुकलं, खरंच चुकलं आमचं.
त्यो तुला माहिती आहे ना पहिल्यापासूनच लाटमाळे आहे त्यो.
तुला बेदखल करीन बरं का मी माझ्या जीवनातून.
पोरच लायक नाही तर त्याच्यामुळे
असं करताल का? अहो, माझ्या खुनाचा आरोप लागेल ना तुम्हाला 7 वर्ष
बास आला.
काय राहिलं?
जेलमध्ये 7 वर्ष.
बास आला तुमचा बासा, काय म्हणणं आहे तिचं?
नाना म्हणले तुमच्याकडे लय पुरी तर माझ्या बघा ना लग्नाचं आता.
तो लग्न जमू ना, काय अडचण नाही.
कधी पोरगी बघायला जायची?
चल उद्याच.
चला.
पण आंधळी बर का.
किती डोळे आंधळे ते?
दोन्ही बी तर इथं बापाने शिकवलं होतं की एक डोळा.
म्हणलं एखादा असेल.
मला नाही वाटत ह्या फिंदाड्या सुधारत्या.
नाही नाही, असं
नाही नाही, सुधारली ती.
नाही सुधारले हो मी.
नाही, माझ्या समोर बोट खाली केलं माझ्या भावाचं.
अहो ते डोळ्यात जात होत म्हणून खाली.
ए पुरी, ए पुरी, तुझी बहीण आहे ना एक बिगर लग्नाची?
काय?
तुझी एक बहीण आहे ना बिगर लग्नाची?
हा आहे ना.
विचारते की ते पोरग बघ.
अहो याला कुठं
सांगते बापाला.
अरे पोराकडे बघ ती तो चाललंय कुठे?
तुझं नाही लग्न करतो बहिणीचं.
ठीक आहे, विचारते सांगते.
त्याला काहीतरी आहे का?
आणि खरंच
चला इथं येण्याची का नाही. आणि परत जर भांडण केलं ना तुम्ही नाही, याच्यावर माहित का वाईट नाही अख्खी प्रॉपर्टी दुसऱ्याच्या नावची करून देईल.
चुकलं आमचं. नाही, नाही नाही अजिबात नाही हा.
नाही नाही नाना असं नाही
हा खरंच ना ना चुकलं आमचं. सगळे लाकडं उचलून घेते मी आता.
अय, आणि आता हे नाटक होतं, परत वेळेस खरे लग्न लावून दे ना.
हा मग दुसऱ्या वेळेस नक्की होत असतं.
नाही नाही, तोपर्यंत लाकडं गोळा करा.
मीच बघा माझ्या भावाला बायको.
ए,
मी स्वतः लावून देईन लग्न. तुम्ही जर परत
परत ते बाबा हाटीला दिसला वडापाव खाताना मग
सांगा ना नाही करायचं म्हणून.
अहो, मग ते सर नाही ना वडापाव काय आला
नाही,
दोघी, पाय पड.
खरंच चुकलं ना ना आमचं, माफ करा आम्हाला.
आणि जा ते लाकडं गोळा करा आधी. नानांना लागणार
घ्या लाकडं गोळा करून दोघी जण तुम्ही चला.
नानाची बायको मार
घ्या लाकडं गोळा करून.
लाकडं
काय बघत तुम्ही उचल ना ती.
जास्त नाटकं केली ना
चला चला.
हा लाकडं नीट यायचं जरा. नानांना लाकडं लागणार आहेत ते आपल्या भविष्यात.
मला जायतो का त्या लाकडात? का त्याच्याकरता जपून ठेवतो लाकडं?
नाही नाही, शेकोटी करायला.
अरे सकाळ पाणी तापाय चुली लागत येतच ना.
हा तेच तुम्हाला पाच.
कसं तुम्हाला आंघोळीत तुम्ही लवकर उठता का नाही? मग तुम्हीच एक नंबरला असतात.
तुमच्या डोक्यात गणित काय आहे?
का आहे का?
ना, ना.
ना कधी गणितात पास झालोय का?
माझ्या अंदाजे आहे ना. ए थांब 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 जरा. ही मग जितापर्यंत तुमचा दावा घालायचा कार्यक्रम दिसतोय पोरांचा बी.
अरे 10 दिवस बी नाही ते तिसऱ्या दिवशी धाव घालते मी.
नाही नाही,
जितापर्यंत घालते ना.
म्हणजे काय आमच्या अख्ख्या गावात काय कमी किंमत म्हणताय आमच्या बापाची तवा?
दुसऱ्याच दिवशी.
असं नका बोलू काय बी.
आहे किंमत पण ठेवा ना तुम्ही, घातली ना पार.
पार लग्नाला पोरगी बघायला चालले.
अहो
तसं कमी ह्यो लवकर उठत नाही.
हो का? ए, तुम्ही दोघं बी
चेअरमॅन ऐका, आमचा आमच्या बापावर लय जीव आहे. आम्ही आमच्या नानांचे दहाव्याचे फ्लेक्स एक महिना आधी लावणार आहेत, एक महिना आधी. लक्षात ठेवा.
महिनाभर आधी म्हणजे
काय नको ना म्हणू तू.
ही दोनच महिन्यातलं आहे काय?
एक महिना
आगाव महिन्यात जलामलेलं दिसतंय.
चुकून बोललो नाना.
ना ना
ते खदऱ्या तोंडाचं ते वाला ना.
एक महिना.
हे ना हे काय आलाय परत पाहुणा?
त्याला पोरगी बघायची, आम्हाला पोरगी बघायला जायची आज.
आम्ही चालू पोरी.
अरे कशाला लग्न करतो बाबा तू?
आणि ऐका ऐ, तुम्हाला दोघांना बी शेवटचं सांगतो, हे
मग करा नानाचाच लावा परत.
आद्या त्याला लग्न म्हणतोय ह्यो, याला सांग रे.
आता नाटक होत. त्याचं लागलं तर बघू आम्ही काय करायची. तुमचं बघा तुमच्या बायका. आणि हे आता नाटक होत, खरंच नाटक लग्न करून देऊ ना आम्ही. हा त्याला सुद्धा मागं बघणार नाहीत आम्ही.
आता नाही करणार आम्ही बी असं नाही करणार.
हा दिसल ना आम्हाला, आम्ही आहेत ना सगळेच आहेत आम्ही.
अहो आमचं काही नाही, आमच्या बायकाच भांडकुदळ आहेत. ऐकत नाही का?
बायकोच बैल ते काय करते
अरे तुम्ही बायकोचा बैलच होणार आहे, तू रेडा वळू सगळंच होणार आहे. एकदा लग्न कर मग कळेल तुला काय असतं ते लग्न केल्यावर.
तुझ्यावानी.
अरे याला सांग ना, करूच नको म्हणावा. आपली हातभर सांग ना.
नाही नाही करू दे त्याला, लय हौस आहे ना, करू दे लग्न करू दे एकदा. हा
आणि केली तर मुकी बायको कर बाबा.
हा आता कसं तुमच्या नाही की हाना
असं केलं पाहिजे, कोण काय कोण काय नको.
हा
कसं कसं परत कर.
तो कान राहू का तू परत कर सोंगाड्या आहे का मी?
अरे अटॅक बिटॅक अटॅक बिटॅक येईल तसलं करत जाऊ नको.
नाही नाही खरंच.
हे सुधारणार, चला आपली.
हा चला
नाना चला ना आपला आता.
हे डोक्याला ताप आहे पोर.
नाही ते एखादी बैरी बघा त्याला.
नाना चला.
काही बोललं तर बांधणं नको आणि करणं नको.
तुमच्या सांभाळा.
त्याच्यापेक्षा बाहुलीच बघा एखादी बाहुली त्याला.
अरे गप्प ना तू.
काय लय वळवळ करायला मग अशी लय माझा आलता काय तुम्हाला?
मग काय तर काय म्हणला?
हा काय
मी कुठं काय म्हणलोय?
अरे पण
म्हणले?
अयो
अ भाऊजी, काय म्हणले तुम्ही आता?
काय हो?
अ
काय म्हणले तुम्ही आता?
अरे म्हणलं लग्न कर, लग्न
हा का?
हा हा
केल्यावर सगळं चांगलं असतं. माझी बायको कशी गुणाची आहे.
अरे त्याला म्हणलं लग्न करूच नको, आमच्या उठा भाषा चालल्यात.
हा का गुणाची का माझ्याबद्दल
ती जर यांनी पाहिलं तर खरोखर नाही करायचं तो.
तेव्हा नाही कळलं तुम्हाला?
अगं
चल
अरे पण तुम्हाला
अगं तुला नाही म्हणलं मी.
हो घरात. काय मला नाही म्हणलं,
तुम्ही
आद्या
काय बोलला तुम्ही? हा निघा
चल आपल्या घरी.
तुम्ही ना जास्त वटवट
नको, मी माझ्या घरी जातो बाबा.
हो बाहेर निघा.
ना, जास्त वटवट जर केली ना, माझी इतकी वाईट नाही कुणी.
इथं रटा खातो का माणसात?
नाटक
नुसतं पोचले, अक्कलचं नावाचं चीजच नाही याला.
तो नवरा नुसतं पोचलाय, माझा नुसता वाळून चाललाय.
मग काय तर
एक नाही धरण 12 वर्ष देत नुसतं घरात.
जाऊन दे.
एक काळ एक डेप्स, काय दोन्ही बिशाने नाही तर.
एक काम करायचं का, त्यांनाच कामाला लावून टाकू, स्वयंपाक करायचा.
चला आपलं.
चल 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 चल, गावात जायचे आम्हाला.
कुठं कुठं कुठं
गावात
गावात
गावात जायचंय आम्हाला.
काय आला गावात?
चल ए, चल. यांचं काय ऐकतो?
थांबा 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 थांबा, कुठं चालला तुम्ही गावात?
कवर यांच्या नाद लागतो काय?
कुठं चाल?
कुठं?
अरे गावात चाललोय.
कुठं गावात? कोणत्या गावात? कसल्या गावात? कमून चालले?
का म्हणून चालले म्हणजे काय असतात आमच्या माग?
अगं काम आहे आमचं बँकेत, बँकेत काम आहे बँकेत.
कसले काम आहे तुम्हाला?
बँकेत काम.
बरं ठीक आहे, हा बँकेत चाललाय ना
काम आहे?
हा
तर एक काम करा, पैसे काढून आणा. तसे आमची शॉपिंग नाही झाली, आम्हाला शॉपिंग करायची.
अगं माझ्या फोन पे वर आले तर.
हा का?
हा मग कशाला यांना मागायचे तर?
पण हे आमचं दुसरं काम आहे.
वा काय दुसरं?
आमचं वेगळं काम आहे.
अयो आबा कसे काहीतरी लॉचत दिसतोय.
कसलं काम आहे व?
हा काहीतरी गडबडच आहे.
आता काय रे,
हा काहीतरी गडबड आहे बरं का दादा तुझी, मला शंकाच यायली तुझ्यावर.
त्याचं दाल में कुछ कुछ काला है. नहीं दाल में कुछ सब
तुला यायचे ना गावात?
यायची ना?
काली.
मग
नाही बघ तुम्ही जरा दादाकडे बघावं लागेल मला.
दादाकड. आणि तुमचं काय हो?
हे मी येतो, तू तू थांब घरी.
माझं आमचं कुठं नशीब एवढं.
हा कुठे जायचं नाही, आम्ही चाललो शॉपिंगला.
हा हा शॉपिंगला गपचूप घरातले काम करून घ्या, फरची बिरची राहिली सगळं पुसून घ्यायचं. काय
ए फरशी नाही, जेवायचं राहिलंय आपल्याला, आल्यावर जेवायला लागल.
मी
हा मग काय तर, हा जेवायचं करा.
म्हणजे तुम्ही स्वयंपाक नाही केला काय?
नाही केलं आम्ही मस्त
स्वयंपाक बिपाक काय नाही केला आम्ही.
ते चल वडापाव आणू.
मस्त कोंबडी करा.
मग एक जण एक काम करा, एक जण भाजी करा आणि एक जण चपात्या
हा चला चला
काय हा?
करा.
हो, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही
चला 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 चला
काय
करा भाजी ते.
चला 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 घरात चला.
हा जा जा, चांगली बिर्याणी करून ठेवा, मला बिर्याणी लय आवडते.
हा ते तुला सांगत होतो काहीतरी सांग.
बिर्याणी नाही
पार्सल आणू आपण.
कोशिंबीर, कोशिंबीर, कोशिंबीर.
नको, बिर्याणी बिर्याणी मला पार्सल आणते.
चल
चपाती आणि भाजी, एक जणांनी चपाती एक जणांनी भाजी करायची आणि ती झाल्यावर एक जणांनी धुणं आणि एक जणांनी भांडी करायची.
म्हणजे येताना तुम्ही एक जण चपाती आणणार, एक जण भाजी आणणार.
अहो, नाही तुम्ही करायचंय, जा करा.
आद्या खाटाव झोप. ती म्हणते आता आम्ही येताना पार्सल आणतो.
हो चालेल, ओके.
चपलीने खाली ना आता.
भंगले बिंगले काय?
काय
जा स्वयंपाक करा.
आणि नाही केलं
नाही केलं की मग
चले बाबा, कर स्वयंपाक.
करता का नाही?
नवऱ्यांचं लयच अवघड आहे बाई, बहिऱ्यासारखं का वागू राहिले काय माहिती.
थांब 5 मिनिटं इथंच थांबू, अजून काय लागत आहे का काय का काय बघू, परत येते.
आता आलेच बाई, लयच अवघड आहे बाई आठवण्याचं.
कालच म्हणून तर दम.
गॅस कसा पेटवायचा?
बाई झालं माझं कर्म.
आता इथून इथून सुरुवात आहे. गॅस कसा पेटवायचा, गॅस असा पेटवायचा असतो.
बापरे. काही नाही की लायटर नुसतं लावायचं असतं गॅसला, लगेच पेटतो गॅस.
नुसतं लायटर लावायचं ना, झालं मग.
नाही ते बटन
या बटन फिरवायचं सांग, नाही तर लायटर लावते ना बसते तिथं.
बटन फिरवायचं, लायटर लावायचं, मग
तू चल ना, गॅस पेटून दे ना.
तो एक काम कर, कसं सांगितलंय तसं गॅस पेटव जा.
पेटला. हा तुमचं काय?
हे ते पिठाचा डबा कुठे?
अहो देवा,
तिथंच पिठाचा डबा आहे ना गॅस पाशी.
अरे नाही आख घर चापलंय म्या.
आपल्याला डोळे तर पाहिजे ना कुठं काय ठेवलंय ते दिसायला.
बारकी कुठं तो काय सकाळी तो आता डबा होतो कुठे?
ते वरचं कडा पाय का त्याच्या कडेला ठेवलेलं आहे.
अरे तुम्ही सुधी आहेत का? फिरायला जायचं म्हणलं तुमच्या ध्यानात तरी राहतंय का? ह्यो डबा कायच आहे
कोणता डबा?
बाहेर?
हा ये डबा,
तुम्हाला एक एक टोला टाकला पाहिजे.
ए जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तिने त्यांचं काय नको तू उचलू, लय जड आहे.
आणून दे ना, माणसं चौकाली ती का बाहेर?
नाही ए, राहू दे
एक तर स्वयंपाक करायला लावी ती.
राहू दे.
पेटला पेटला गॅस पेटलाय.
पेटला.
हा वहिनी, चपात्या करा तुम्ही आता.
काय चपात्या आम्ही करायचे का?
मुस्कडात वाढीन उलटे हाताचीच.
हा जा करा गपचूप चपात्या ते.
चल आपलं
आणि भाजी चांगली करा जरा, चव येईन अशी तोंडाला.
ते एक काम कर ना, ती मिरचीचं कुठे?
बाई अवघड.
मिरची, मीठ, हळद आणि धना पावडर.
बाजीला 1 किलो मीठ बास का?
चक्कर येईन मला. 1 किलो मीठ कोण टाकत? चमचा, एक चमचा.
एक चमचा पावशेर मिरची
हा एक चमचा.
अयो बापरे, मी काय म्हणते
एक पुडी सोडतो. एकच नंबर.
ओ अहो पावशेर मिरची नाही, 2 चमच मिरची.
दोनच काय,
हा हळद अर्धा चमचा,
1.5 छटा खाळत
बाई, डोक्यात पडले म्हणजे काय करू राहिला तुम्ही सगळे?
अर्धा चमचा हळद.
अर्धा करतो जेवाय तुम्हाला व्यवस्थित सगळं.
हा हा वांग्याची भाजी करा.
मसाला त्याला किती टाकू? अजून राहिले का काय? मटन मसाला टाकू का?
आता त्याच्यात आहे ना तुमचा बाप आणून टाका, एकदाचा बसवा त्याच्यात.
एवढा बारीक आहे काय आमचा बाप त्या बघुले टाकायला?
मोठा भाऊला घ्या, त्याच्यात बसवा.
काय तुझ्या आईने बघुलं दिलं होतं काय देतानी?
अहो तुम्हाला कळतं का नाही? हा, अहो तुम्हाला भाजी करायला लावली तर तुम्ही एवढं सगळं विचारताय, असं कुठं असतं का?
अरे बारके तुझ्या लग्नात एवढी एवढीशी कडे आहे, मग काय त्याच्यात करते काय भाजी?
हा एक काम करा, बापाचे असे तुकडे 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 करा आणि त्याच्यात शिजाव घाला आणि करा भाजी.
आमचा बाप काय चिकन नाही.
मग तुझ्या बापाचे तुकडे तुकडे करा.
तुमच्या बापाची खाला जा आधी. 50 येते हे काय टाकू, हे काय टाकू.
बघ ना, सुखाने कुठं जाऊन देत नाही बाई. असे कसे नवरे बरं?
आद्या गॅस एवढा वाढवतात का?
काय? चपात्या कशाच्या करायच्यात?
ते भाकरीचं पीठ आहे ना, ते भाकरीचं पीठ आहे ना, त्यात पाणी टाकायचं, ते मळायचं आणि लाटायचं.
कसं
भाकरी कशाची करतात, चपाती कशाची करतात? गहू दळून आणतो आपण.
वैताग आला बाई मला या माणसाचा खरंच. चिखलाची करता का चपात्या भाकऱ्या? हा,
मीठ टाकतात ना त्यात? मीठ किती टाकायचं?
जेवढं तुमचं पोट आहे ना तेवढं मीठ टाकून द्या त्याच्यात.
ए, झालं जेवण झालं का?
आता जेवण नाही, पण मला असं वाटतंय आता खाऊन मरायचीच बारी येते.
काय आलं?
ना ना, अहो बायका वहिनी उतरव
उपाशी राहायची वेळ आली आता.
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे तुम्ही. काय आले?
ना ना, आमच्या बायका म्हणत्यात की आता पुरुषांनी स्वयंपाक करायला पाहिजे. आता कसं काय अवघड आहे काही? आम्हाला जमणार आहे का स्वयंपाक?
त्यांची नाही चुकी ना, कारण की बैल काय काम करतो त्याला कळालंय आता.
ना ना भाजी म्या उकळत आली, अंडी किती दिवसांनी सोडावं लागत ते?
काय
अंडे किती दिवस
अहो अंड्याची भाजी करायची मला.
वहिनी गेल्या.
बेशुद्धी झाली.
गेल्या? नाही नाही, हाय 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 हाय.
नाही, आहेत आहेत.
हाय का
किती दिवसांनी सोडायचे?
त्याच्यात?
10-12 दिवसांनी ना रशात अंडे टाक, मी 10-12 दिवसांनी काम
मला कसं वाटलं कोंबडी बसल्यावर पिलं बऱ्याच दिवसांनी निघतात ना.
कोंबडी बसल्या पिलं मग तेव्हा अंडे टाकतो का रशात?
हा नाही म्हणलं ह्याच्यात किती दिवस आज टाकायचे का उद्या टाकायचे का रसाच पाजायचा यांना?
वा, म्हणजे एवढे दिवस आम्हाला उपाशीच ठेवा.
ही काय हलगडायला लागली का? अंडी ज्या झाली काय
काय अंडे
वहिनी नाही
जीव घेईन मी आता.
हा? अरे म्हणजे स्वयंपाक करायला होती जीव बी आमचाच घेती.
बाई,
नाटक करू नका, नाही तर मी आता खरंच जीव घेईन.
चपात्या कायच केलं रे?
केल्याच नाहीत.
मग काय नाही, मग उपाशी मारायचं काय आम्ही?
वडापाव आणतो आम्ही रानात.
अरे बाजीला माया उकळी फुटली न तू अजून पीठ
अय
ह्यांच्या बाजीला उकळी फुटली काय टाकून माहिती का? पाणी, मीठ, मिरची टाकून खा.
वा, आणि अंडे कधी दुसऱ्या दिवसांनी टाकायचे आहे ना?
अहो
लगेच टाकायची काय?
नीट ऐका, थांबे.
मग
मीठ समजून सिमेंट ओतले त्यांनी भाजी.
नाना काय चाललंय?
हे बाई, तू शांत शांत, तू शांत.
आता मी मरेन. मला जगायचं नाही, मला जगायचं नाही.
नानाला जेवायची
अरे यांच्या आईचं भोसकाट उधाळले यांचे, हे सगळे येडे ते चांगले नाही, शान नाही ते. आपल्या सगळ्याला घरात घातले पाहिजे.
तसं नसतं नाना, तसं नसतं नाना. वाडाच्या झाडाला वडाचेच झाड येतात,
वडाच्या झाडाला फांद्या येतात.
फांद्या वाडाच्या येत्यात मग.
वडाच्याच फांद्या येतात.
आणि तुम्हाला लाज नाही वाटत का नवऱ्याला?
येडा बाबळी उगवद्या वडा येड्या बाबळी.
तुम्हाला लाज नाही वाटत नवऱ्याला स्वयंपाक करायला सांगायला थोडीफार?
आम्ही शॉपिंगला चाललो होतो ना म्हटलं.
आता ते 1500 रुपये आलेत म्हणलं तेवढ्याच काहीतरी घेऊन यावा एखादी साडी फिडी. तर यांना सांगितलं हे सटगाळे असे कसे.
वहिनी.
आणि माझ्या फोनवरून पैसे कोणाला गेले होते?
कोणाला गेलते म्हणजे?
कोणाच्या फोनवर आले?
चल आपलं.
ते माझ्या.
तिकडे जीवाला घालतो ना.
ते नाना वडापाव खाते, मी बी वडापावच खाणार आहे, मला नाही जेवायचं.
मला नाही जेवायचं. आपण पिक्चरला जाऊ ना, पॉपकॉर्न खाऊ, चल पॉपकॉर्न वगैरे खाऊ.
हे चल, आपण भाजी काय क्वालिटी बनवलेली यांना उगा आपण इथं टिंगल केलं.
अरे सिमेंट वाटले भाजीत.
चाल. अरे.
अरे सिमेंट वाटले दादा तू भाजी.
तुला दाखवलं तसं म्या.
वाळूवर येते नाही ना.
अरे ही जेवणार नाही म्हणून असं सांगत होतो. चल आपण दोघच खाऊ.
नक्की ना?
हा.
बघा जीव जायचा माझा.
अरे नाही जाऊन देत.